धुळे शहरातील महाजन हायस्कूल येथे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्वसंध्येला वह्या वाटप, वृक्षारोपण व युवती संवाद कार्यक्रम संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील महात्मा फुले विद्या प्रसारक संस्थेच्या तू ता खलाने महाजन हायस्कूल व कैलासवासी बापूसाहेब गदम आडी गुरुजी कनिष्ठ महाविद्यालय देवपूर धुळे येथे आज दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता हायस्कूलच्या प्रांगणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने युवती संवाद मेळावा व वह्या वाटप वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाच्या सुरुवातीला राष्ट्रवादी युवती काँग्रेस पक्षाच्या प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट संध्याताई सोनवणे यांचे ढोल लेझिम पथकाद्वारे या ठिकाणी भव्य असे स्वागत करण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांचा सत्कार सोहळा पार पडला. या कार्यक्रमास माजी नगरसेवक तथा महात्मा फुले विद्या प्रसारक संस्थेचे अध्यक्ष मिलिंद भाऊ सोनवणे, युवती जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट रेखाताई सूर्यवंशी, संस्थेचे संचालक विजय नाना जगताप, अमित भाऊ सोनवणे, उत्तर महाराष्ट्र युवती अध्यक्ष अभिलाषा रोकडे, महिला जिल्हा अध्यक्ष धुळे सौ संजीवनीताई गांगुडे, शाळेचे प्राचार्य बी व्ही पद्मार, उपप्राचार्य आर आर मानकर, उप उपमुख्याध्यापक ए बागुल, ज्येष्ठ पर्यवेक्षिका श्रीमती वर्षा भामरे, पर्यवेक्षिका श्रीमती वंदना आडावे, ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती व्ही एम ठाकूर, ज्येष्ठ शिक्षक V T Mahajan, Vikas Sonawane sir, Mahendra Jagtap sir, Rahul Mahajan sir, Sandeep Sonawane sir आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. तर या कार्यक्रमाच्या सुरुवातीला सूर्यवंशी मॅडम यांनी प्रास्ताविक केले. तर यावेळी युवती संवादातून युवतींना, विद्यार्थ्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट संध्याताई सोनवणे, सौ रेखाताई सूर्यवंशी, संस्थेचे अध्यक्ष मिलिंद भाऊ सोनवणे यांनी या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केले. तर यावेळेस विद्यार्थिनींनी शिक्षणाकडे लक्ष देणे गरजेचे असून मोबाईलद्वारे शिक्षणाबाबतीतील चांगली फक्त माहिती अवगत करावी व मोबाईलचा दुरुपयोग करू नये. गुड टच बॅड टच या बाबतीतील सतर्कता ठेवून सावधानता बाळगावी असे मनोगत व्यक्त करून मार्गदर्शन केले. तर यावेळी विद्यार्थिनींना वह्या वाटप कार्यक्रम देखील घेण्यात आला. विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षण क्षेत्रात वाव मिळावा या या उदात्त हेतूने आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्वसंध्येला या ठिकाणी वृक्षारोपण युवती संवाद कार्यक्रम पार पडला. तर यावेळी हायस्कूलच्या प्रांगणात वृक्षारोपण कार्यक्रम देखील पार पडला. तर कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे अनमोल असे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप सोनवणे यांनी केले.
सगळ्यांना माहिती असते, परंतु हे त्याचबरोबर माहिती असणं गरजेचं आहे की हे सरकार, माननीय अजितदादा असतील किंवा या सरकारचे मुख्यमंत्री असतील, हे सगळे लोक युवतींच्या, विद्यार्थिनींच्या शिक्षणासाठी खूप आग्रही असतात. आज माझ्या राज्यातली प्रत्येक मुलगी ही शिकली पाहिजे, तिने चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे आणि ते शिक्षण घेताना तिचं आरोग्य हे उत्तम असलं पाहिजे. आरोग्य उत्तम असताना, शिक्षण घेत असताना ती सुरक्षित वातावरणात राहिली पाहिजे. आज तुम्ही सगळ्या मुली, मी लहान असताना आम्हाला शिक्षक वर्गात सांगायचे, जेव्हा शाळा सुटायची वेळ व्हायची की आज संध्याकाळी सातच्या बातम्या बघा आणि उद्या सकाळी आल्यानंतर ते विचारायचे की तुम्ही काय बातम्या पाहिल्या. आता तसं होतं की नाही माहित नाही मला, परंतु आम्हाला पहिले लहानपणी सांगायचे की बातम्या बघून या. आता तुम्ही सगळ्या बातम्या बघता का? नाही बघत? मग आजपासून बघायला चालू करा. बातम्या बघत असताना किंवा तुम्ही आजूबाजूचे पेपर पेपर किती जणी वाचतात? वाचतात? तर पेपर वाचत असताना तुम्हाला अनेक घटना आपल्याला दिसत दिसत असतात. ह्या घटना आता तुम्ही म्हणता की आमचं वय काय आणि ही ताई येऊन सांगते काय आम्हाला, परंतु मला असं वाटतं की हे सांगत असताना आज तुम्ही शिक्षणाच्या महत्वाच्या टप्प्यावर आहात. पाचवी ते दहावी शिक्षण घेतो आपण, त्याच्यानंतर दहावी नंतर सगळ्यांना प्रश्न पडलेला असतो की आता काय करायचं, बरोबर? दहावी अकरावी नंतर सायन्स घ्यायचं, आर्ट्स घ्यायचं, मग त्याच्या परत नंतर असं वाटतं की आता बारावी नंतर काय करायचं. आपण पाचवी सहावीला असतो, आपले स्वप्न वेगळे असतात. त्याच्यानंतर दहावी नंतर आपले स्वप्न वेगळे असतात. मला असं वाटतं स्वप्न बघतो आपण आणि करिअर काहीतरी वेगळंच घडतं. सरांनी देखील माझा परिचय देताना सांगितलं की तुमच्यासारखी लहान होते तेव्हा मला वाटायचं की आपण हिरोईन व्हायला पाहिजे. दहावी नंतर दहावी नंतर माझ्या घरात खूप असे वाद चालायचे की तू डॉक्टर झाली पाहिजे, अभ्यासात हुशार आहे. मी म्हणायचे मला डॉक्टर नाही व्हायचं, मला कलेक्टर व्हायचंय. म्हणून दहावी नंतर मी आर्ट्स घेतलं. आर्ट्स घेतल्यानंतर सगळ्यांना असं वाटायचं की आर्ट्स घेऊन काय होत असतं. पण जेव्हा बारावीला मला नव्वद टक्के पडले तेव्हा मात्र सगळ्या आजूबाजूचे म्हणले शंभर टक्के कलेक्टर होणार. मग मी बीए ला ऍडमिशन घेतलं. आता सगळ्यांना घरात वाटलं क्लासेस लावलेत युपीएससीचे, पास होईल ही. परंतु युपीएससीचे क्लास केले, अभ्यास खूप केला, फर्ग्युसन सारख्या ठिकाणी माझा नंबर लागला, सगळे आनंदित होते. परंतु आता तर मी राजकारणात आले ना, मी हिरोईन झाले ना मी कलेक्टर झाले ना डॉक्टर झाले, मी राजकारणात आहे. कधी कधी.
काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा माननीय संध्याताई ॲडव्होकेट संध्याताई सोनवणे, तसंच त्यांच्यासोबत त्यांच्या उपस्थित सहकारी अभिलाषाताई रोकडे, उत्तर महाराष्ट्र युवती काँग्रेसच्या अध्यक्षा, आमच्या सहकारी संजीवनीताई गांगुर्डे, महिला जिल्हाध्यक्षा महिला काँग्रेसच्या, तसंच ज्यांनी या ठिकाणी छोटंसं सुंदर प्रास्ताविक केलं त्या ॲडव्होकेट रेखाताई सोनवणे, युवती काँग्रेसच्या धुळे जिल्ह्याच्या अध्यक्षा, आमच्या विद्यालयाचे नानासाहेब पद्मार सर, आमचे थोडा कालावधी ताई आम्हाला मिळाला आणि सांगितलं की बा असा असा कार्यक्रम घ्यायचा आहे. आम्हाला जे छोटं शक्य झालं त्या पद्धतीने आम्ही हा नियोजन करण्याचा प्रयत्न केला आणि आमचा तो छोटासा प्रयत्न आम्हाला आवडला, याबद्दल आम्हाला आनंद झाला.
आपण आमच्या विद्यार्थिनींशी खूप छान संवाद साधला, त्यांना मोबाईल विषयी सांगितलं. परंतु मोबाईल हा काय आहे? मोबाईल हा चांगलाही दाखवतो, वाईटही दाखवतो, पण तो स्वतः दाखवतो का? नाही. त्याला आपण जे सांगतो ते तो दाखवतो, बरोबर आहे का? तुम्ही जर त्याच्यात चांगलं शोधला तर तो तुम्हाला सगळी चांगली माहिती सांगत जाईल, आणि तुम्ही जर सिनेमा शोधला तर मग तो सिनेमा दाखवत जाईल. तर तसं आहे, आपण पण आपली नजर कशी आहे किंवा आपल्या विचारही कसे आहेत याच्यावर देखील या बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. तर मोबाईल हा शिक्षणाच्या दृष्टीने देखील आता आवश्यक झालेला आहे, त्याच्यातून आपल्याला चांगली माहिती देखील मिळते. तर तुम्ही त्याच्यातून चांगली माहिती घ्या, चांगली माहिती त्याच्यातून मिळवायचा प्रयत्न तुम्ही करा. परंतु ताईंनी जी सूचना दिली ती अतिशय योग्य दिली की तो टाइम त्याचा कमी करा, मोबाईल हा कमीत कमी त्याचा वापर करा, गरजेनुसार आवश्यकतेनुसारच त्याचा वापर तुम्ही करा. दुसरा महत्वाचा मुद्दा ताई असा आहे की जसं आज तुम्ही एक चांगल्या पद्धतीने एक महाराष्ट्र राज्यात काम सुरू केलेलं आहे युवती सभेचं, युवती काँग्रेसचं एक अतिशय चांगलं काम आहे. तुम्ही एक मला माहिती आहे, मी बघितलं की तुम्ही देखील ग्रामीण भागातून आलेल्या आहात. आज या विद्यार्थी, आमची शाळा जरी शहरातली आहे पण शहरी भागात आता इंग्लिश मीडियमकडे कल वाढलेला आहे.